खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पूरग्रस्तांसाठी जाहीर 3800 कोटींच्या मदत पॅकेजमधील अनियमितता उघड करत निधीचा दुरुपयोग झाल्याचा आरोप केला. 70% शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनही 1 रुपयाही जमा नाही आणि काहींना फक्त 6 रुपये मिळाले आहेत. ही शेतकऱ्यांची थट्टा आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. ओमराजेंनी सरकारकडून कर्जमाफी आणि नुकसान भरपाईची मागणी केली. तसेच उद्योगपतींचे 17 लाख कोटींचे कर्ज माफ होते, पण शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, अशी टीका करत केंद्र आणि राज्य सरकारवर निशाणा साधला.
मुख्यमंत्री आणि तुम्हा आम्हा सर्वांचे कुटुंब प्रमुख. कारण उद्धवजी, आम्ही तुमच्याकडे बघत असताना कधी आम्हाला तुम्ही मुख्यमंत्री असल्यासारखं वाटलंच नाही. तुम्ही आमच्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख, आमच्या कुटुंबाचे सदस्य असल्याप्रमाणेच आम्हाला नेहमी वाटत राहिलं. असे सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, आपल्याला माहित आहे की पूर परिस्थिती निर्माण झाल्याच्या नंतर जी पूर परिस्थिती न भूतो न भविष्यती, त्या पुराच्या पाण्यामुळं शेतकऱ्यांची झालेली अवस्था, शेतीची झालेली बिकट परिस्थिती, गाळानं भरलेल्या विहिरी, खरडून गेलेल्या जमिनी, वाहून गेलेली जनावरं आणि अशा घरात साचलेला पाण्याचा चिखल, ही सगळी परिस्थिती आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब स्वतः कुटुंब प्रमुख म्हणून त्या ठिकाणी आले, स्वतः बघितली आणि त्याच्या बाबतीत साहेबांनी विनंती केली होती सरकारला की या शेतकऱ्याला जर आता वाचवायचं असेल तर किमान एका हेक्टरला 50,000 रुपयाची मदत आणि त्याचबरोबर जे वचन तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी दिलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करू, ही संपूर्ण कर्जमाफी त्या ठिकाणी द्यावी, ही प्रमुख मागणी घेऊन आदरणीय उद्धवजी त्या ठिकाणी सरकारला विनंती केली होती. पण आज सरकारनं 31,800 कोटीच्या पॅकेजच्या बाबतीत घोषणा केली. या 31,800 कोटीच्या पॅकेज पैकी प्रत्यक्षात तुमच्या खात्यावर किती पडले तो? अजून 70% लोकांच्या खात्यावर पैसे जमा नाहीत. आणि मगाशी दानवे साहेबांनी दाखवलं की एका शेतकऱ्याच्या नावावर किती रुपये जमा झाले असते, जरा अंदाज बांधा बरं. अरे अरे, लय जास्त झालं. 6 रुपये जमा झाले, 6 रुपये. बाई, 6 रुपये. राजा उदार झाला ना हाती, मला वाटतं भोपळा सुद्धा यायचं नाही याच्यात.